रक्षा खडसेंवर कार्यकर्ते नाराज झालेत. मंत्री GirishMahajan यांच्यासमोर कार्यकर्त्यांसोबत जोरदार खडाजंगी पाहायला मिळाली. बाचाबाचीचा हा Video सध्या Viral होतोय. रक्षा खडसेंवर कार्यकर्ते नाराज झाले आहेत. मंत्री GirishMahajan यांच्या समोर नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. कार्यकर्त्यांसोबत या ठिकाणी जोरदार खडाजंगी झाली आहे. बाचाबाचीचा Video सध्या Viral होतोय.
कोणाचं नाव निघालं होतं?
हे बघा,
तुम्हाला तुमच्या मायची शपथ आहे, बोला ना.
नाथा भाऊ, नाथा भाऊ.
अरे तर बघा, नाथाभाऊंचं नाव मी घेते आणि मी पक्षालाही सांगितलेलं आहे.
मग गिरीश भाऊंचं नाव का नाही घेत?
गिरीश भाऊंचं मी नाव घेते, हे चुकीचं सांगू नका.
भाऊ, भाऊ, दगड दगड उभा करा, एकशे एक टक्के कमळ निवडून येईल भाऊ. दगड उभा करा, दगड.
नाही नाही काका, हे अति
आम्ही मतदान भाजपलेच करू भाऊ, भाजपच्या व्यतिरिक्त मतदान कोणाच करू, पण कार्यकर्त्याला तिथं डावललं जाते, तिथं काय काय कोणता स्वाभिमान कुठे विकायचा ते सांगा तुम्ही.
भाऊ,
कोणतं कुठे
मग
आम्ही
डावललं गेलं
मग
कामाबद्दल आम्ही
सांगा तर सुनील भाऊ.
आल्यानंतर त्या सुधाकर जावडेला घेऊन बसता, आम्ही का काय हे आहे का
कामाबद्दल बोलत.
हे खोटं बोलणं बंद करा सुनील भाऊ, खोटं बोलणं बंद करा.
इथे? मग एवढ्या ताई एवढ्या जोरात नको बोला तुम्ही, भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलता ना मागे काय
हे असं मी नाही खपवू. नाही नाही हा, मग तुम्ही काय हळू बोलताय का?
भाऊ, जाऊ दे भाऊ.
अ?
प्रगट दिनाच्या दिवशी मधू काका शपथ घेऊन सांगा, गाडीमध्ये भाजपचे कार्यकर्ते असतात की तुतारीवाले कार्यकर्ते असतात? कोण होते सांगा? अरे ज्यांना तुमच्या अंगावर तुमच्या अंगावर खुर्च्या काढल्या होत ते गाडीमध्ये बसलेले असतात तुतारीवाले कार्यकर्ते.